आत्मा मलिक आश्रमाचे परमपूज्य परमानंद महाराज व संत परिवाराच्या उपस्थितीत सावळी येथील साई बॅटरी हाऊसचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी परिसरातील मोठी संख्येने जनसमुदाय उपस्थित होता.
केवल ज्ञान गुरु.
सद्गुरुला सच्चिदानंदे रूप पाहून आनंद झाला हो. सच्चिदानंदे रूप पाहून आनंद झाला. देह करतई करुण शोध कापूर काढिला, कापूर काढिला. भक्ती हाती घेऊन जाऊ ज्योतीला. भक्ती हाती घेऊन जाऊ ज्योतीला. ज्ञान ज्योती लावूनिया ओवाळू हरिला, ओवाळू हरिला. चिन्मय रूप पाहुनी होतो आरुला. चिन्मय रूप पाहुनी होतो आरुला. आनंदे रूप पाहून आनंद झाला. सच्चिदानंदे रूप पाहून आनंद झाला.
थांबा एक मिनिट, मग नंतर.
गुरुदेव जंगलीदास माऊलींच्या श्रीचरणी आज या मंगलप्रसंगी साष्टांग दंडवत प्रणाम करून सद्गुरु माऊली, सद्गुरु साईनाथ महाराज आणि राष्ट्रसंत जनार्दन स्वामी या महान दिव्य पुरुषांच्या पावन स्पर्शानं पुनीत झालेला आपला हा सावळीविहीरच्या शिवाराचा परिसर आणि याच परिसरामध्ये सर्वांच्या प्रेमाच्या अधिकारी ठरलेले सदाफळ कुटुंबीय. आज या कुटुंबातील आनंदाचा क्षण आणि तोही मांगल्याच्या दिनी अर्थात पाडव्याच्या मुहूर्तावरती आज या ठिकाणी साजरा होतोय. औचित्य आहे या परिवारामध्ये एका नवीन वास्तूचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होतंय. अर्थात साई बॅटरी हाऊसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. गुरुदेव जंगलीदास माऊलींच्या कृपा आशीर्वादानं, सद्गुरू साईनाथाच्या आशीर्वादानं आज या ठिकाणी सर्व संत महंतांच्या पावन शुभकरकमलानं या बॅटरी हाऊसचं या ठिकाणी उद्घाटन झाले असं मी उद्घोषित करतो. आज आधुनिक होणारं तंत्रज्ञान आणि त्या काळाच्या गरजेनुसार वर्तमान काळामध्ये आपल्या परिसरामध्ये विविध क्षेत्रातली उपलब्धी होती आणि त्यापैकी एक ह्या बॅटरी हाऊसच्या निमित्तानं आवश्यकतेनुसार असणारी ही गरज तत्काळ आणि अतिशय मुबलक अशा किमतीमध्ये आपल्या सर्वसामान्यांना उपलब्ध होण्यासाठी या ठिकाणी सदाफळ कुटुंबियांनी चालू केलेला हा व्यवसाय निश्चितच गौरवास्पद आहे. येणाऱ्या काळामध्ये सर्वच तंत्रज्ञान आधुनिक होत असताना अगदी सामान्यातल्या सामान्यातल्या शेतकऱ्यापासून तर प्रसिद्ध आणि व्यापक उद्योजकापर्यंत या तंत्रज्ञानाची, या बॅटरीची उपलब्धता आणि आवश्यकता सगळ्याच व्यवसायामध्ये आणि शेतीमध्ये देखील गरजेची आहे. आणि त्या आवश्यकतेनुसार सुरू केलेला हा व्यवसाय गुरुदेव माऊलींच्या कृपा आशीर्वादासह सदाफळ कुटुंबियांना या व्यवसायासाठी आणि देखील भविष्यातील वाटचालीसाठी अनंत अनंत शुभेच्छा आणि आशीर्वाद प्रेषित करतो. आज दीपावलीचा सण आणि त्यातला पाडव्याचा मुहूर्त आहे आणि अशा मंगलदिनी या ठिकाणी या व्यवसायाला प्रारंभ होतोय. ओम मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम करुणाकृष्णाय मंगलाय तन्नो हरी. या न्यायाप्रमाणे आज या व्यवसायाच्या निमित्तानं आपणा सर्वांची भेट झाली आणि त्यासाठी सगळ्यांच्या मांगल्यासाठी या मंगलदिनी मंगल देवतेच्या अर्थात सद्गुरुनाथाच्या श्रीचरणी प्रार्थना करतो आणि आशीर्वाद प्रेषित करतो. धन्यवाद.
श्री सद्गुरु विश्वात्मन गुरुदेव की जय. सबका मालिक सब.